बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर. मी चौथीला असताना दिवाळीला सर्वजण घरी आले होते. फक्त माझी आई आली नव्हती. सर्वांचं काम मला करावं लागत असे. सर्वांच्या तोंडात अरे किशोर, अरे किशोर असं असे. चारही मावश्या आल्या होत्या. करमाळ्याच्या मावशीची मुलंही आली होती. कुणाचं काम ऐकलं नाही की त्यांना राग येत असे. ते टोचून बोलत असत. मी गप्प बसून सहन करीत असे. कारण काय करणार, दिवसा ना आई, रात्री ना बाप अशी अवस्था झाली होती. दिवाळी जवळ आली. आदल्या दिवशी सर्व तयारी झाली होती. मला अजून आईनं कपडे पाठवले नव्हते. माझं सगळं लक्ष त्याकडेच होतं, कारण सर्वांनी नवीन कपडे घातले होते. सर्वजण चमकत होते. मोठ्या मावशी म्हणत होत्या, तुझ्यासाठी तुझे काका ड्रेस आणणार आहेत. माझ्याकडे कपडे बरोबर नव्हते. चड्डी सीटवर फाटली होती, पण ती शिवली होती. रंगा मावशी जरा वेगळीच होती. तिच्या अंगात देवाचं वारं येत असे. तिच्याशी कसं वागावं हेच कळत नव्हतं. ती कोणाला काहीही बोलत असे. तिचे मालक आले होते. ते मावशीला म्हणाले, तू सर्वांना कपडे आणलेस, पण यानं काय केलं होतं? ती मावशी म्हणाली, ठेवलं ना आईनं आमच्या उरावर. मला फार वाईट वाटलं, पण काय करणार. शालन मावशीची मोठी मुलगी साधना हिनं मला चिमटे घेतले, कारण तिला मी पिण्यासाठी पाणी आणून दिलं नव्हतं. तिचं मला चिमटं घेणं साहजिकच होतं, कारण सर्वांना माझ्यावर अत्याचार करण्याचा परवाना मिळाला होता. काम नाही ऐकलं तर सर्वजण रागावत होते. तिनं मला चिमटे घेतल्याबरोबर मी पण तिला चिमटे घेतले. ती माझ्यापेक्षा एक वर्षानं मोठी होती. ती मोठ्यानं रडू लागली. तितक्यात रंभा मावशी आली. तिनं बघितलं आणि माझ्या थोबाडीतच मारलं. मला राग सहन झाला नाही. तिला मी उलट बोललो, तुम्ही मला का मारलं? तुम्ही कोण मला मारणार आहे? मी माझ्या हातातला ग्लास फेकून दिला. रंभा मावशी खूप रागावली. तिनं लाथ्या बुक्क्याने मारण्यास सुरुवात केली.
तिनं माझ्या कानशिलावर लात मारली. मी खाली पालथा पडून रडण्यास सुरुवात केली. आधीच मी आजारी होतो. इतक्यात आजी धावून आली. आजीनं मला उचललं. मी मोठ्यानं रडत होतो. दोघींचं भांडण लागलं. रंभा मावशीनं माझ्यावर आरोप केला की मी तिला मारलं. सर्वांचा माझ्यावर विश्वास होता. मी उलट मारू शकत नाही हे सर्वांना माहीत होतं. कोणीच तिचं मनावर घेतलं नाही. मला स्वयंपाकघरात घेऊन जाऊन आजी म्हणाली, तिचं मनावर घेऊ नकोस, ती वेडी आहे. रंभा मावशी मोठ्यानं बडबड करीत होती. सर्वजण तिच्या बडबडला कंटाळून चौकात आले. ती मला एकदम म्हणाली, भिकाऱ्या, ते पैसे आण. चाळीस रुपये दिलेले त्यांनी. कुणाचं आळंजलंय कुणाला माहीत, भिकाऱ्याचं रूप घेऊन त्याच्याकडून पैसे घेतोस? मला तिच्या मालकाने पैसे दिले होते. माझ्या अंगावरचे कपडे बघून त्यांनी मला कपड्यांसाठी पैसे दिले होते. मी ते पैसे माझ्याजवळ ठेवलेच नव्हते, आजीकडे ठेवले होते. ती बडबड करीतच होती. जा आमच्या घराच्या बाहेर, तुझी आई काय मेली का? दगड्याला घेऊन बसली, तिला दगडाच पाहिजे, हालजून बसली आणि टाकून गेली. मला सहन झालं नाही. सर्वजण तिला विनवत होते गप्प बस म्हणून. मी रागात उठलो व म्हणालो, गप्प बसा, यापुढे एक शब्द जरी बोलला तर दगडच घालीन डोक्यात. आजीनं पैसे परत दिले. ती अजून चिडली. मला तिचं बोलणं सहन होत नव्हतं. मी तसाच रागारागानं बाहेर निघालो. सर्वजण मला पकडत होते, पण मी ऐकतच नव्हतो. बाहेर येऊन बसलो. माझ्या कानात घुमत होतं, भिकाऱ्याचं रूप घेऊन त्यांच्याकडून पैसा घेतोस, जा आमच्या घरातून. मला सर्व कळत होतं. बाहेर जाऊन विचार केला, मी जाऊ तरी कुठं, कारण आईकडे तर शक्य नाही. आईची मजबुरी मला कळाली होती. मी रडत रडत विचार करत होतो, आपलं पुढं कसं व्हावं? आपलं जीवन असंच जाणार का? आपण कधी मोठे होऊ? आपल्याला नोकरी लागेल तेव्हा आपण सुखी होऊ, पण तोपर्यंत कसं जगायचं? मला माहीत होतं कोल्हाटी जातीला सवलती आहेत. करमाळ्याच्या बोर्डिंगमध्ये राहावं व उरल्या वेळात हॉटेलचं काम करावं असं ठरवलं. मी डोळ्यांचं पाणी पुसलं. सरळ परसावर जिजीकडे गेलो. जिजीला मी भांडणाविषयी काहीच बोललो नाही, कारण परत भांडण झालं असतं. रंभा मावशी पण समजूतदार नव्हती. मामानं माझं आणि जिजीचं जेवण परसावर आणलं. आम्ही जेवण केलं. मी रात्रभर विचार करीत होतो. जिजीकडे मी पाच रुपये मागितले. सकाळी मी करमाळ्याला पोचलो. बसस्टँडवर गेलो. हॉटेलमध्ये काम मिळालं. दिवसभर काम केलं. मी नेरल्याच्या एका माणसाला बघितलं व आत लपलो. दिवाळी असल्यामुळं नेरल्याचं कुणीच आलं नाही, नाहीतर दहा पंधरा माणसं तरी बसस्टँडवर असतात.
दिवसभर काम केलं. माझा जीव थकला होता. दिवसभर विचार करीत होतो. माझ्या डोक्यात विचार आला. मी बोर्डिंगमध्ये चौकशी केली. दिवाळीपासून बोर्डिंगमध्ये घेत नाहीत असं कळलं. सुरुवातीपासून म्हणजे जूनपासून यावं लागतं. मी विचार केला, इथे राहून काय उपयोग? मला भीती वाटत होती. मला कोणी बघितलं तर मला माझे मामा खूप मारतील. करमाळ्यात आमचे पाहुणे राहत होते. मी परत विचार केला, चला नेरल्याला. पाच वाजता गाडी होती. मी हॉटेल मालकाला काही न सांगता पळून आलो. त्यावेळी दोन रुपये तिकीट होतं. इकडे सर्वजण मला शोधत होते. जिजीनं जेवण केलं नव्हतं. घरी भांडण चालू होतं. मी सरळ परसावरती गेलो. मला बघता जिजी धावून आली, रडायलाच लागली. मावशी आल्यानंतर मी मावशीला म्हणालो, मावशी मला गुरुजींचे पैसे द्यायचे आहेत. तर मावशीनं विचारलं, आजोबांनी दिले नाहीत का? आजोबा जवळच होते. ते म्हणाले, काय गरज होती याला करमाळ्याला जाण्याची? लई शहाणा होणार आई, त्याला पैसे देऊ नका, जा तुझ्या आईकडं आणजा पैसे. मावशी म्हणाली, का त्याच्या आईची मनी ऑर्डर काय केली? आजोबा म्हणाले, त्याला खायला प्यायला लागत नाही काय? मी काही बोललो असतो, पण माझ्या तोंडातून शब्द निघू नयेत म्हणून मी बाहेर गेलो. कारण लक्ष देऊन कसं जमायचं? एक दिवसांचं थोडंच होतं. रोज मरे त्याला कोण रडे? अशा बोलण्याची मला सवयच झाली होती. त्याशिवाय मला माहीत होतं की मी किती दिवस त्यांच्याजवळ राहणार आहे. फार तर अजून तीन वर्ष, कारण सातवी पास झाल्यानंतर मला दुसऱ्या गावी शाळेला जावं लागणार होतं. सातवीपर्यंत नेरल्यात शाळा होती. चौथीच्या बोर्डाची परीक्षा जवळ आली होती. फक्त वीस दिवस राहिले होते. अभ्यास करायचा होता. सुगीचे दिवस जवळ आले होते. संध्याकाळी गड्यांच्या भाकरी रोज देऊन यावं लागत असे. कधी दिवसा राखण म्हणून बसावं लागत असे. जिजी दुसऱ्या दिवशी येणार होती, कारण सुगीचे दिवस आले की तिला बोलावून घेत असत. ती रात्रंदिवस शेतामध्ये राहत असे. दुसऱ्या दिवशी ती आली. आल्याबरोबर मला शोधत होती. संध्याकाळची वेळ होती. मी शेतामध्ये भाकरी घेऊन गेलो होतो. परत येण्यास मला संध्याकाळचे साडेसात वाजत असत. येतेवेळी अंधारात भीत भीत यावं लागत असे. घरी आलो त्यावेळी मोठमोठ्यानं जिजीचा आणि आजीचा आवाज येत होता, कारण मला शेतात का पाठवलं म्हणून भांडण चालू होतं. घरी दोन्ही मामा मजा करीत होते. मला एकदा कुत्रा चावला होता म्हणून ती घाबरत होती. तेव्हापासून त्या वाड्यावरच्या कुत्र्याला बांधून ठेवत असत. मी गप्प बाहेर उभा होतो. घरात मोठमोठ्यानं भांडण चालू होतं.
आजोबा म्हणत होते, एवढा लाडका आहे तर घेऊन जा बरोबर. माझ्या लेकराला एक शब्द बोलायचा नाही. जीजी मामाला ऐत खाऊ लाडका असं म्हणाली होती. मावशी गप्प बसून ऐकत होती, कारण ती भावाला काही बोलू शकत नव्हती. रात्रीचे आठ वाजले होते. मला घरात जाण्याची भीती वाटत होती. मी कोपऱ्यात तसाच उभा होतो. मला मावशीनं बघितलं, म्हणाली, कोण आहे? किशोर का? मला मावशीनं पकडलं आणि मग घरात घेऊन गेली. मी जिजीकडं पळत गेलो. मावशीचं भांडण मिटलं होतं. आत गेल्यावर आजी म्हणाली, मेल्या, इतका वेळ कुठं गेला होतास? मी गप्पच बसलो होतो. चल, जेवण वाढलंय. मी जेवण केलं आणि काहीही न बोलता चिमणीजवळ घेऊन अभ्यास करायला सुरुवात केली. माझ्यासाठी जिजीनं खाऊ आणला होता, पण सगळ्यांसमोर तो देण्यास ती तयार नव्हती. घाबरत होती. ती जेवून शेतात जाणार होती, मामाला सुट्टी देणार होती. म्हणजे गावावरून आल्यानंतर तिला आराम करण्याससुद्धा परवानगी नव्हती. रात्री नऊ वाजता ती मला म्हणाली, चल शेतात जाऊ. मला अभ्यास करायचा होता, सकाळी शाळेत जायचं होतं, परंतु मला माहीत होतं जीजी मला शेतात गेल्यावर खाऊ देईल. मी मोह टाळला व नको म्हणून सांगितलं. जीजी एकटी शेतात गेली. मी ठरवलं होतं शाळा सुटल्यावर जीजीच्या भाकरी घेऊन शेतात जायचं. संध्याकाळी पाच वाजता माझी शाळा सुटत होती. शाळा सुटल्यावर मी घरी आलो आणि मामीला म्हणालो, मामी, जीजीच्या व गड्यांच्या भाकरी बांधा, मला लवकर जायचं आहे. पण भाकरी झाल्या नव्हत्या. मी थांबलो, हातपाय धुतले व अभ्यासाला बसलो. भाकरी तयार झाल्यावर मी शेतामध्ये घेऊन गेलो. जीजी टेकडीवरून माझीच वाट बघत होती. मी जाताच जीजी म्हणून आवाज दिला. जीजी टेकडीवरून खाली आली, माझ्याबरोबर ओढ्यापर्यंत आली. मला घेऊन गेल्याबरोबर तिनं माझा आवडता चिवडा काढला. आम्ही दोघं खात होतो. तिनं मी जाईपर्यंत जेवणाला हात लावला नव्हता. ती मला खाऊ घालत होती. आम्ही जेवण केलं. सोबत पाटी पुस्तक घेऊन मी गेलो, कारण जीजी आल्यानंतर मी शेतातच झोपत होतो. जीजीशी जास्त न बोलता मी अभ्यास करायला सुरुवात केली. गड्याला वेळ विचारली. रात्रीचा अकरा वाजले होते. मला झोप येत होती, पण काय करणार?
बोर्डाची परीक्षा होती. तसाच अभ्यास करत होतो. परीक्षा जवळ आली होती. आज मला सालशाला परीक्षेला जायचं होतं. सकाळी दहा वाजेपर्यंत निघायचं होतं, कारण अकरा वाजता पेपर होता. मी सकाळी पाचलाच उठलो. आजीला व मामीला उठवलं. आजीनं चपात्या केल्या, मामीनं भाजी केली. मी आंघोळ करून अभ्यास करीत होतो. त्या दिवशी मी कोणतंच काम करायचं नाही असं ठरवलं होतं. पण काय करणार, माझ्याशिवाय ते शक्य नव्हतं. कारण माझे दोन्ही मामा नऊ वाजेपर्यंत उठतच नव्हते आणि उठले तर काम असं त्यांना माहीतच नव्हतं. त्यांनी शाळा सोडून दिल्या होत्या. चहाचा पुडा आणायचा होता. आजोबा म्हणाले, जा आता एवढा पुडा आण खाज्याच्या दुकानावरून. खाज्याच्या आई माझ्यावर खूप प्रेम करत असे, कारण तिला माझी परिस्थिती माहीत होती. मी तिला मुलासारखा वाटत होतो. तिने विचारलं, का र किसऱ्या, आज तुला परीक्षेला जायचं आहे ना? मी म्हणालो, हो, आत्ता जाणारच आहे. तिला माहीत होतं माझ्याशिवाय सामान आणायला कोणी येणार नाही. पुडा घेऊन मी घराकडे धावत धावत येत होतो, कारण साडेसहा वाजले होते. मुलं शाळेकडे जाताना दिसत होती. पळत पळत येत होतो. माझ्या पायाला ठेच लागली, बोटातून रक्त गळत होतं, पण मी तसाच घरी येत होतो. तितक्यात मला मनाजीनं बघितलं. तिनं घरी नेऊन कुरमुडीचा पाला माझ्या बोटावर बांधला, दूध पाजलं. त्यांच्या घरून मी आजोबांच्या घरी गेलो. आजोबा माझ्या नावानं ओरडत होते. मी घरात पाऊल टाकताच त्यांनी धपाटा लावला. किती वेळ झाला, कुठे गेला होतास? मावशीनं माझ्या अंगठ्याकडे बघितलं. मी लंगडत लंगडत जात होतो. तिनं जवळ घेतलं. मी रडत रडत चहाचा पुडा मामीला दिला. आजी चपात्यावर डाळ बांधत होती. मी गल्लीत सर्वांना भेटण्यास गेलो. सर्वांना भेटून आलो. मला कांतीलाल, दिलीप, वंदना, बेला बोलावण्यास आले. त्यांचा नंबर माझ्या पाठीमागं होता. आम्ही सर्वजण पायी सालशाला निघालो. मी गप्प होतो. एका पायानं थोडासा लंगडतच होतो. सर्वजण मस्ती करीत होते. मी अगदी नवीन असल्यासारखा वागत होतो. चालता चालता मी पुस्तक वाचण्यास काढलं. दिलीप मला वाचू देत नव्हता. कांतीलाल म्हणाला, अरे त्याला वाचू दे, मग आपलं कसं होणार? मी वाचत वाचत निघालो. रस्त्यात एक तळं होतं.
हांडेबाई म्हणाल्या, सर्वजण येथे थांबा, आपण येथे जेवण करू. सर्वांनी मग भाकरी काढल्या. कुणी धपाटे, कुणी चपाती, कुणी भाकरी. आम्ही सर्वांनी पोटभर जेवण केलं. हळूहळू सालसं गाठलं. आम्हाला साडे दहा वाजले होते. परीक्षेला आम्हाला एक मोठा हॉल होता. अकरा वाजता पेपर होता. पेपरची वेळ झाली. सर्वांना आवाज देत होते. तिथे वरकुट्याचा एक मुलगा मित्र झाला. मला सरांनी पूर्ण नावानं आवाज दिला, काळे किशोर शांताबाई. त्या मित्रानं मला विचारलं, शांताबाई का रे? मला वेगळंच वाटलं. मला त्यावेळेस काहीच बोलता आलं नाही. गप्प राहून परीक्षा हॉलमध्ये जाऊन बसलो. परत परत ते शब्द माझ्या कानामध्ये घुमत होते. परीक्षा सुरू झाली. पेपर वाटण्यात आले. पेपर चांगला होता. असे सर्व पेपर चांगले गेले. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या. निकाल पंधरा दिवसांनी लागणार होता. मला सारखी आईची आठवण येत होती. कधी एकदा तिच्याकडे जाईन असं झालं होतं. पण निकाल जवळ आला होता. सुकी चालू होती. जिजी देखील रिकामी नव्हती. एक एक दिवस वर्षासारखा वाटत होता. मी एक एक दिवस मोजत होतो. माझं शरीर फक्त तिथं होतं, पण मन मात्र आईजवळ होतं. कुठेही बसलो की झुरत असे, विचार करीत असे. मावशीचं माझ्याकडं नेहमी लक्ष होतं. किशोर, कसला विचार करत असतोस? ती म्हणाली. मी म्हणालो, काही नाही, उगीचच बसलो आहे. एकदा रात्री कोंबडी कापली होती. रमेश काका आले होते. दिवसभर काम करून थकलो होतो. उशीला एका कोपऱ्यात बसलो होतो. आईच्या आठवणीनं मला खूप रडायला येत होतं. हळूहळू हुंदके सुरू झाले. मला वाटलं, आईनं मला का जन्म दिला? माझं जीवन कुत्र्यासारखं होतं. कुणी हट म्हटलं की पळायचं. रात्री झोपतेवेळी आजी, मावशी या सगळ्यांचे मला पाय दाबावे लागत. मावशी मला जास्त पाय चेपू देत नव्हती, पण कधी कधी आईच्या अधिकारानं माझ्याकडून पाय चेपून घेत होती आणि मी स्वतःहून तिचं पाय दाबत होतो, कारण ती मला खूप माया देत होती. आता पाचवीला कोल्हाटी समाजाचा मीच एकटा होतो. पास झाल्याबरोबर सर्व गल्लीत साखर वाटली, कारण जीजीनं मला पैसे दिले. सगळ्यांना आनंद झाला. सगळ्यांना भेटून घेतलं. सगळी गल्ली माझ्यावर जीव तोडून प्रेम करीत होती. आधी मी माझ्या देवाला साखर वाटली आणि प्रार्थना केली की माझ्या आईची व माझी भेट होऊ दे.
सुगी संपली होती. जीजी मोकळी झाली होती. तिला सांगलीला जायचं होतं. मी पास झाल्यामुळे सगळेजण माझे कौतुक करीत होते. मला सोनपेठला जायचं वेड लागलं होतं. मी जाण्याचा विचार केला. मावशीला न सांगताच आजीला म्हणालो, मला सोनपेठला जायचं आहे. हे वाक्य आजोबाने ऐकलं. ऐकल्याबरोबर माझ्यावर भडकले. त्यांना वाटलं कायमचाच जाणार म्हणून. ते म्हणाले, तू गेलास म्हणजे तुझी आई आम्हाला विचारणार नाही. कारण आई माझ्यासाठी मनी ऑर्डर करत होती. शिवाय मी गेलो तर घरातलं काम कोण करणार? आजोबांनी सरळ सांगितलं, तू सोनपेठला जायचं नाही, तू कसा जातोस तेच मी बघतो. आजोबा आतमध्ये आजीजवळ जाऊन पुटपुटत होते, हा गेला की त्याची आई येणार नाही, त्याला जाऊ द्यायचं नाही. मी कोपऱ्यात बसून रडत होतो. मावशी व काका बाहेर आले. आता त्यांना समजलं की माझ्या रडण्याचं व झुरण्याचं कारण काय होतं ते. दुपारचे दोन वाजले. पोस्टमन आला आणि त्यानं पत्र दिलं. मी म्हणालो, कुठून आलं? तो म्हणाला, सोनपेठहून. मी परत गेलो, पत्र वाचलं. वाचता वाचताच उड्या मारण्यास सुरुवात केली. मावशीला आनंद झाला. तिला आणि सर्वांनाच वाटलं आई येणार आहे की काय म्हणून. आजोबा तर हसायलाच लागले. पण ज्या वेळेस मी सांगितलं की मला आणि जिजीला बोलावलं आहे, त्यावेळी आजोबा आणि आजी नाराज झाले. मी चाललो म्हणून आजोबा नाराज झाले व फक्त जिजीला बोलवलं म्हणून आजी नाराज झाली. मावशीला आनंद झाला होता, कारण मी पंधरा दिवस बाहेरगावी जाणार होतो. त्या पत्रात लिहिलं होतं, यापूर्वी मी एक पत्र पाठवलं होतं, अजून तू आला नाहीस, मी तुझी वाट बघत होते, जिजीला किंवा मावशीला घेऊन ये. मी पत्र घेऊन पळतच शेतात गेलो. मी जिजीला आनंदाने मिठीच मारली. जिजीला काहीच कळत नव्हतं. तिला वाटलं माझी आईच आली आहे. ती म्हणाली, काय काय रे किशोर, एवढा उड्या का मारतोस? माझा आनंद बघून मामी पण पळत आली. तिलाही वाटलं की माझी आईच आली, कारण खूप दिवसानंतर एवढ्या आनंदानं मी उड्या मारत होतो. मग मी पत्र दाखवलं, म्हणालो, तुला व मला बाईनं बोलावलं आहे. जिजीला खूप आनंद झाला. नंतर मामी म्हणाली, दहा दिवसांपूर्वी तुमच्या बाईचं पत्र आलं होतं. मामांजींनी म्हणजेच आजोबांनी ते लपवून ठेवलं, तुम्हाला सांगितलं नाही. त्यांनी ते पोस्टमनकडून वाचून घेतलं, ते कोणालाच माहीत नाही. मी भांडी घासत होती म्हणून मला माहीत झालं. सांगू नको म्हणून मला त्यांनीच बजावलं होतं.
मला आजोबांचा खूप राग आला, पण गप्प बसणं भाग होतं, नाहीतर मामीला खूप त्रास झाला असता. कदाचित तिला त्यांनी मारलं असतं. मी आणि जीजी संध्याकाळी घरी आलो. मावशीला सांगितलं, आम्ही उद्या निघालो. मावशीला मोठा आनंद झाला. ती म्हणाली, किशोर, तुला कपडे नाहीत, सर्व कपडे फाटले आहेत. तुझी आई आम्हाला काय म्हणेल? तू परवा जा, मी उद्या करमाळ्याला जाऊन कपडे घेऊन येते. मला कपडेच काय, कोणी स्वर्ग जरी देतो म्हटलं असतं तरी मी मानलं नसतं. मी म्हणालो, नाही, मी उद्याच जाणार. मी आईला सांगेन की मी कपडे विसरून आलो म्हणून. मावशी हसली व म्हणाली, तसं काही म्हणू नकोस, तू जा उद्या. जाताना परळीहून एकतरी चांगला ड्रेस घे. एक ड्रेस होता, तो मी रात्री धुतला. सकाळी लवकर उठायचं होतं. आईकडे जाणाऱ्या आनंदात मला झोपसुद्धा लागली नाही. सकाळी चार वाजता झोप लागली. जीजीने मला उठवलं, आंघोळ घातली. कपडे घातल्याबरोबर मी गवळी गुरुजींच्या घरी पळालो. त्यांना भेटलो. त्यांच्या पत्नीचंही दर्शन घेतलं. त्यांनी माझ्या तोंडात साखर घातली व हृदयाशी धरून ठेवलं. सर्व गल्लीत फिरून सर्वांना भेटून घेतलं. भावकीतले जवळजवळ सर्वजण माझ्याकडे बघून आनंदाश्रू गाळू लागले, कारण त्यांनी माझं दलदलीतलं जीणं व फरफटबाजी पाहिली होती आणि माझी या जाळ्यातून आज मुक्तता होणार होती असं त्यांना वाटत होतं. सर्वजण मला वगळीपर्यंत सोडायला आले. मोठ्या पोपट मामानं गाडी जुंपली. सुशीला मावशीचे पाय थरथर कापत होते. ती सारखी रडत होती. कोणालाच रडू आवरत नव्हतं. मामाही रडत होता. मामाला मामीनं पाणी दिलं व चूळ भरण्यास सांगितलं. आजी तर सारखी किशा किशा करीत होती. लवकर परत ये र म्हणत होती. रडतच मामानी गाडी जुंपली. मावशी गाडी हलताच खाली बसली. ती मला तिचा मुलगाच समजत होती. जवळजवळ सर्वजण मला सोडायला आले होते. सर्वांना रडताना बघून मला रडू आवरत नव्हतं. मी रडत असलो तरी मी आईकडे जाणार हा वेगळाच आनंद होता. वरकुटे आले. बसस्टँडजवळ गाडी थांबवली. बस येण्यास पंधरा मिनिटं वेळ होता. गाडी कधी येईल याची मी वाट पाहत होतो. मला तितक्यात सालशाचा मित्र भेटला. त्याला भेटणार इतक्यात गाडी आली. दुरूनच मी त्याला टाटा केला. ती शेवटची भेट होती, का नंतर त्याची माझी भेटच झाली नाही. त्याचे वडील शिक्षक होते. त्यांची बदली दुसरीकडे कुठेतरी झाली होती. मामाला खिडकीतून टाटा करत होतो. मामाचे डोळे भरून आले होते. मला मात्र त्यावेळेस रडू येत नव्हतं. मी माझ्याच आनंदात होतो. मला असं वाटत होतं की जेलमधून एखाद्या कैद्याला मुक्त केलं आहे. पण परत विचार आला, आपल्याला पुन्हा परत यायचं आहे, कारण कुणाला माहीत की आपली आई आपल्याला तिथं ठेवून घेईल की नाही. जिजीला आजोबानं धमकी दिली होती, तू जर किशाला परत आणलं नाहीस तर तुला मी घरात येऊ देणार नाही. त्यामुळं मला परत नेरल्याला जावं लागणार होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.